गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. वाजले आहे 6:15 आणि बसची वाट बघून बघून थोडा उशीर झाला. आता मला काय करू, शेवटी मला रिक्षाने यावं लागलं. आज काय झालं बसला काय माहिती, काय लेट झाल्या. मस्तपैकी पाऊस पडलाय, रात्री एवढा पाऊस पडला, बापरे, खूप मुसळधार पाऊस पडला आणि विजाचा कलकलाट होता एकदम जास्त. बापरे, एवढा पाऊस गावच्यासारखा. बघा गार्डनमध्ये थोडं उजेड म्हणजे उजेडले आणि लाईटीचा पण उजेड आहे सगळा. 6:15 वाजून गेलेत आज, गडबडच आहे सगळ्या कामाची आता. तर चला, छत्री पण आणली. 10-15 मिनटं उभं राहण्यात गेले बसची वाट बघत, आणि आता हे 10-15 मिनटं असं लेटच झालं. घरातून 5:45 निघले होते बरोबर. काय करणार आता, तर चला. काय चाललंय आपल्या भावांचं आणि बहिणींचं? सकाळपासून एक पण व्हिडिओ टाकला नाही, तर कामाला गेले फक्त तेवढंच सांगितलं की आले कामावर, त्याच्यानंतर व्हिडिओच नाही आणि टाकला पण नाही. तर आता वाजले संध्याकाळचे 8, आता आले कामावरून लवकर 7 वाजता आणि बनवते जेवण. तर जेवणामध्ये काय आहे तुम्हाला नक्कीच दाखवते मी.
झाला असतो
तर चला बघा आता मस्तपैकी चपाती, ज्वारीची भाकरी, भात आणि चिकनची भाजी बनवली लाल मसाल्यात मस्तपैकी. तर चला तुम्हाला दाखवते.
कोणता आहे?
मस्तपैकी चिकनची भाजी चाललेली आहे.
यायचं होतं पण मग याच्यात काय आहे ते बघत होते मी.
आता थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त काय बनवायचं नाही. आणि चिकन शिजवायला काय पाणी टाकलं नाही मी,
डबल आलं ना.
आज जरा वेगळं बनवलं, जरा काळ्या मसाल्यात नाही बनवलं.
काय येते काय येते.
बघा आता थोडंसं हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकायचं
ते कट करायचं.
आणि मस्त झणझणीत आज बेत आहे आपला चिकनचा.
ते बघितलंस ना, ते कट करायचं, त्याच्यावर नाही काही.
आता त्या दिवशी कोणत्या रविवारी का काय, हां रविवारी आपण काळ्या मसाल्यात बनवलं होतं आणि आता मस्तपैकी लाल बनवलं. उकळी आलेली आहे आता चिकनला, मस्त रसा कसा झाला आहे बघा, लाल तरी आली मस्तपैकी.
बघायचं बघायचं
आणि कोथिंबीर पण वाटलेली आहे मसाल्यामध्ये आणि ही पण आपल्याला नंतर चिरून टाकायची आहे वरून.
याच्यावर व्हिडिओ असा आहे, याला कमी करायचा असला ना तर मग याच्यावर दाबायचं. हे एवढा एक व्हिडिओ,
मग
एवढा एक व्हिडिओ आहे. आता हे आली ना, हे आता व्हाईटवाला, हे आता त्या व्हाईटच्या पुढं दुसरा व्हिडिओ, व्हाईटच्या परत एवढा एवढा एक दुसरा, ते आता व्हाईटच्या पुढे तिसरा, एवढा तिसरा, त्याच्यापुढे चौथा, असं.
खूप छान तरी आलेली आहे, बापरे. आणि इकडं बघा ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्यात आणि चपात्या पण बनवून घेतल्यात. ज्याला चपात्या खायच्या ते चपाती खाईल, ज्याला भाकरी खायची ते भाकरी खाणार. आणि भात पण बनवलेला आहे. तर चला मी आता इथं ठेवते भाकरी.
याच्यामध्ये काही चेंज करायचा असला तर याला हे बघ, आता पाचवा आला याच्यावर. त्याच्यावर असं दाबायचं फक्त व्हिडिओ.
कैची आहे. इथं बघायचं मग काय काय, म्हणजे काय तुला कमी करायचं असलं तर कैचीवर दाबायचं.
बहीण आलेली, लहानी बहीण आली. हो, मी चिकन बनवलंय. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 8. आता झालं 10 मिनटं शिजलं ना अजून तर बस मग झालं रेडी, लगेच तयार. आणि काय तरी आली बापरे, मस्त छान अशी. वाव. चिकनची भाजी तयार झालेली आहे आणि वरून कोथिंबीर पण टाकलेली आहे मस्तपैकी. तर चला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके,
आणि भावांना बहिणींना असा सपोर्ट राहू द्या तुमचा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे.
बघायचं.
आणि व्हिडिओ नेहमी तुम्ही बघत जा, रोज बघत जा. मी रोज एक दोन एक दोन व्हिडिओ नक्की टाकत जाईल, कारण पण आज दिवसभरात एक पण नाही टाकला आणि काल नाही टाकला. थोडं काहीतरी काम असलं, टेन्शन असलं तर मग नाही मला व्हिडिओ काढू वाटत. तर आता आज उशीर झाला आहे, संध्याकाळी टाकते व्हिडिओ, तर नक्की बघा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.